पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये मागच्या आठवडाभर चालणाऱ्या युद्धानंतर एक 48 तासांचा शस्त्रसंधी करार झाला होता. ते 48 तास आज संध्याकाळी 6 वाजता संपणार आहेत. हे संपणार आहेत त्याच्या अगोदरच पाकिस्तानचे डिफेन्स मिनिस्टर, संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी रडायला सुरुवात केलेली आहे. ते आतापासूनच म्हणायला लागले आहेत की हा 48 तासांचा शस्त्रसंधी करार पुढं कंटिन्यू होईल की नाही, मला याबद्दलची शंका आहे, कारण अफगाणिस्तान आपले सगळे निर्णय आता सध्या दिल्लीमधून घेतोय. म्हणजे एक प्रकारे ते भारताला या संपूर्ण युद्धासाठी दोषी ठरवण्याचा प्रयत्न करतायत. दुसरं महत्वाचं यातलं कारण असं आहे की त्यांना असं वाटतंय की जेव्हा अफगाणिस्तान इकडे लढताय तोपर्यंत भारत दुसऱ्या बाजूनं पाकिस्तानवर हल्ला करेल आणि दोन्ही बाजूने युद्ध पाकिस्तानला करावं लागेल. पण असं होण्याची शक्यता जवळजवळ नाही. खरं तर पाकिस्तानमधली गरिबी, महागाई, तिथले अनेक प्रश्न हे सगळे असताना तिथला जो TTPचा प्रॉब्लेम आहे, तेहरीके तालिबान पाकिस्तान, हे सगळं ॲड्रेस करत बसण्यापेक्षा कुठलाही आरोप भारतावर करणं हे पाकिस्तानच्या सरकारला इझी असतं, म्हणूनच ते अशा प्रकारचे स्टेटमेंट करतात. पण सध्या पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी काय स्टेटमेंट दिलंय आणि त्याचा काय अर्थ आहे आणि खरोखर भारत पाकिस्तानबरोबर आता सध्या युद्ध करू शकतो का, आणि युद्ध करू शकत नसेल तर सध्या चाललेलं हे अफगाणिस्तानबद्दलचं युद्ध यामध्ये भारताचा काही रोल आहे का? भारताचे national security adviser Ajit Doval हे सध्या कुठे आहेत आणि ते काय करतायत? अफगाणिस्तानला भारताची कितपत मदत आहे? या सगळ्या गोष्टींची चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. आंतरराष्ट्रीय राजकारणातले अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेल्या लोकांना चक्रावून टाकेल अशा गोष्टी सध्या घडत आहेत. त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत आणि तालिबान यांचे सुधारत जाणारे संबंध. ही गोष्ट भारताच्या इतिहासात कधीही झाली नव्हती. या अगोदर देखील तालिबानचं अफगाणिस्तानवर राज्य होतं. त्या काळात देखील भारतानं तालिबानबरोबर विशिष्ट अंतर ठेवलं होतं. पण यावेळी तालिबान 2.0 मध्ये भारत आणि तालिबान जवळ येत आहेत, एकत्र येत आहेत. विशेष म्हणजे तालिबानचे जे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी भारतात असतानाच या युद्धाची सुरुवात झाली. या युद्धाच्या काळात देखील आमिर खान मुत्ताकी भारत सोडून गेले नाहीत. त्यांनी आपला दौरा 8 दिवसाचा पूर्ण केला आणि मगच ते गेले. म्हणजे भारत आणि अफगाणिस्तानचे हे सुधारत जाणारे संबंध यामुळं पाकिस्तानच्या सगळ्यात जास्त पोटात दुखतंय, कारण इतरांच्या दृष्टीनं फक्त ही एक घडामोड असली तरी पाकिस्तानसाठी इथं फार मोठा धोका निर्माण होतोय असं पाकिस्तानला वाटतंय. त्यामुळेच पाकिस्तानमधल्या समा टीव्ही नावाच्या एका टीव्ही चॅनलला मुलाखत देताना पाकिस्तानचे डिफेन्स मिनिस्टर, खरं तर डिफेन्स मिनिस्टरनं अशा गोष्टी अत्यंत विचार करून बोलायच्या असतात, पण डिफेन्स मिनिस्टर ते असं म्हणाले की India could play dirty and we are ready for any eventuality on both fronts. त्यांना असं म्हणायचं आहे की भारत डर्टी गेम खेळू शकतो पाकिस्तानबरोबर, याचवेळी पाकिस्तानबरोबर दुसऱ्या बाजूला युद्ध करायला पाकिस्तानला मजबूर करू शकतो, कारण अफगाणिस्तानला युद्ध करणं सोपं जावं. पण अशा प्रकारचं कोणतंही युद्ध झालं तर पाकिस्तान त्यासाठी तयार आहे.
भावा, तुला ऑलरेडी अफगाणिस्तान बरोबरचं चाललेलं युद्ध आहे ते झेपत नाही आहे. अफगाणिस्तानचे लोक रोजच्या रोज पाकिस्तानच्या सैनिकांना मारतायत. त्यांच्या पॅन्टा, त्यांचे कपडे अफगाणिस्तानात नेऊन त्यांचा बाजार मांडला जातोय, त्याचा तमाशा केला जातोय. हे सगळं होत असताना तुम्ही असं म्हणताय की you are ready for war with India. ही अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे. आजचीच एक महत्वाची घडामोड आहे, ती म्हणजे नॉर्थ वझिरिस्तानमध्ये म्हणजेच पाकिस्तानमध्ये TTPच्या दहशतवाद्यांनी केलेल्या एका सुसाईड अटॅकमध्ये 20 पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झालाय. अशा पद्धतीनं जवळजवळ या वर्षातच 500 पेक्षा जास्त पाकिस्तानी सैनिकांचा, पोलिसांचा मृत्यू झालाय फक्त KPK मध्ये म्हणजे खैबर पख्तूनख्वा या प्रांतामध्ये. बाकी बलुचिस्तानचा हिशेबच आपण धरत नाहीये. हे सगळं होत असताना पाकिस्तानच्या डिफेन्स मिनिस्टरनं अशा प्रकारचं हास्यास्पद स्टेटमेंट देणं हे खरोखरच आश्चर्यकारक आहे. ख्वाजा आसिफ यांनी असंही म्हटलंय की पाकिस्तानच्या विरुद्ध अफगाणिस्तान एक प्रॉक्झी वॉर करतो आहे आणि हे प्रॉक्झी वॉर भारतासाठी करतोय. आणि अर्थातच मी म्हटलं तसं त्यांना असं वाटायचं महत्त्वाचं कारण हे आहे की भारत आणि अफगाणिस्तानमधलं तालिबान सरकार यांच्यातले जे संबंध सुधारलेले आहेत ते सुधारलेले संबंध हे पाकिस्तानला खुपत आहेत. पाकिस्ताननं खरं तर तालिबानचं सरकार आल्या आल्या 2021 मध्येच त्यांचे काही महत्त्वाचे लोक तिथं पाठवले होते आणि तालिबानला आपला मित्र करायचा प्रयत्न केला होता, पण तालिबाननं त्यांना हटकून बाजूला केलं आणि तालिबान आता भारताच्या जवळ येतोय. पाकिस्तानने अशा पद्धतीने रडायला सुरुवात केली याचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं पाकिस्तानमधली घरची परिस्थिती. पाकिस्तानमध्ये दारिद्र्य आहे, बेकारी आहे, लोक रस्त्यावर आंदोलन करत आहेत. सर्व पाकिस्तानच्या राज्यांमध्ये इन्क्लुडिंग POK मध्ये देखील सध्या आंदोलन होत आहे. या सगळ्या आंदोलकांना काहीतरी एक मेसेज द्यायला पाहिजे, त्यांना असं सांगायला पाहिजे की जे सगळं काही घडतंय वाईट त्याला भारत जबाबदार आहे. आणि हे सांगायचाच प्रयत्न ख्वाजा आसिफ सध्या करतायत असं वाटतंय. पण या सगळ्यामध्ये खरोखर भारताचा काही रोल आहे का? आणि भारताचे national security adviser Ajit Doval सध्या कुठं आहेत? तर अजित डोवाल सध्या आहेत किर्गिस्तानमध्ये. किर्गिस्तान हा अफगाणिस्तानपासून, भारतापासून देखील तसा जवळचाच आहे, पण अफगाणिस्तानपासून तो अगदी थोडा जास्त जवळचा असलेला एक मध्य आशियाई देश आहे. या मध्य आशियाई देशामध्ये सध्या सेंट्रल एशियन कंट्रीजची एक मीटिंग होत आहे, ज्यामध्ये सगळ्या देशाचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आलेले आहेत. या सगळ्या नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझरच्या मीटिंगमध्ये अजित डोवाल सध्या गेलेले आहेत, जिथं अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामधल्या युद्धाची देखील चर्चा केली जाईल. मागच्या काही दिवसापूर्वी मॉस्कोमध्ये अशाच पद्धतीची एक मीटिंग भरली होती, ज्यामध्ये भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान तिघेही समाविष्ट होते. त्यानंतर पुन्हा ही एक सेंट्रल एशियन देशांची एक मीटिंग होते. या मीटिंगमध्ये अजित डोवाल आहेत आणि त्यामुळं अजित डोवाल असं म्हटलं जातंय की अफगाणिस्तानमधल्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
अफगाणिस्तानमध्ये नक्की काय होतंय? अफगाणिस्तान खरोखर शस्त्रसंधी पुढं वाढवणार का, की शस्त्रसंधी आज संध्याकाळी 6 वाजता संपणार आणि पुन्हा एकदा युद्धाला तोंड लागणार? कारण अफगाणिस्ताननं सांगितलंय की अशा पद्धतीच्या शस्त्रसंधीसाठी आम्ही उत्सुक नव्हतो. पाकिस्ताननं सुरुवातीला चर्चा केली होती, आम्ही फक्त त्यांच्याबरोबर होला हो मिसळली आणि ही सीज फायर झाली. त्यामुळे नक्की काय होणार याच्याकडे आता लक्ष राहील. भारताचा याच्यामध्ये नक्की खरोखर काही ना काही सहभाग असेल की नसेल याबद्दल अजून काही सांगता येत नसेल, तरी भारत कुठल्या ना कुठल्या पद्धतीने नक्कीच आत्ता अफगाणिस्तानला मदत करत असेल, कारण अफगाणिस्तान हा सध्या भारताचा मित्र आहे. पण तो नक्की कुठल्या कपॅसिटीमध्ये मदत करतोय हे आपल्याला येणाऱ्या काळातच समजेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. भारताची ही जी मदत आहे अफगाणिस्तानला याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भारतानं अशा पद्धतीनं तालिबानच्या सरकारला मदत करावी का? जो तालिबान आपला आजपर्यंत कधी मित्र नव्हता तो अचानक आपला मित्र झालाय. आपण तालिबानबरोबर जी जवळीक साधतोय ती योग्य आहे का? आपण कितपत मदत करायला हवी किंवा कितपत पुढे जायला हवं याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.